नमस्कार दादा, आपली जोडी कसं काय दाती? चार दात दोन दात. आणि कामाला चालू आहे का मग? काही मारते गिरते का लेकरा इकरेला?
पोटाखालून जाते.
बरं, काय किंमत होईल याची?
80,000.
80,000 किंमत सांगता. ठीक आहे दादा, आपला मोबाईल नंबर सांगा खरेदीसाठी.
9822.
9822.
39.
39.
25 59.
25 59.
59.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अरे.
पुराने इंजन को डाला जाता है तो थोड़ी देर बाद ये बिल्कुल नया बनकर बाहर निकलता है। पर कैसे? दरअसल इसे रीस्टोरिंग कहते हैं। इसमें सबसे पहले इंजन को नया बनाने के लिए
दाती सेल कराय का दादा?
सेल कर.
सेल करा नाही का?
सेल करतात.
आणि कामाला कसं काय मग?
कामाला गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी?
गॅरंटी लावून देऊ.
काय उठण्या बसण्याची काय गॅरंटी?
काय उठण्या बसण्याचं आपलं बैल आपल्या वापरीस.
आणि मारते गिरते का लहान लेकराला?
मारत नाही, काहीच नाही. त्याला गॅरंटी तरी फुल.
बरं, काय होईल किंमत मग या जोडीची?
किंमत 80,000 सांगायला आपण.
80,000 सांगायले नाही का?
हो.
आणि हे जी जोडी आहे आपली?
ती 70 सांगायला जाईल.
दाती कसं काय मग हे?
सेल कराले.
हे सेल कराय का? हे कसं काय कामाला?
कामाला गॅरंटी फुल, कामाला लावून देऊ, नंतर पैसे घेऊ.
बरं, तर ठीक आहे. याची 70,000 किंमत सांगायला नाही का? एक वेळ तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
93.
93.
07.
07.
21.
21.
18.
18.
83.
83.
हां.
आपलं गाव कोणतं म्हणलं तर?
हिवणी तलाव.
हिवणी. हिवणी तलाव.
हो.
तालुका, जिल्हा?
पुसद तालुका, जिल्हा यवतमाळ.
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
लोकांच्या रोज लावून लावून रोज रोज लावले लोकांचा 2-3 दिवस.
भाड्याने लावलं. हे सार भरतो त्याला. ते पक्का असं पक्का असेल तर सार भरतो.
म्हटलं पाहिजे होता.
हां. सांग. नमस्कार दादा. जोडी कसं काय दादा दाती आपली?
6 दात.
6 दात आहे आणि कामाला चालू आहे का मग?
कामाला चालू आहे.
चांगले चालते का?
चांगले चालते.
बरं, काय मारते गिरते का काय?
नाही नाही मारत.
बरं बरं, काय होईल मग किंमत याची?
सांगायला 90,000.
90,000 रुपये. काय व्यवहारात होईल ना कमी जास्त?
हो, व्यवहारात होईल.
बरं दादा, खरेदीसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
86 0502 6551.
86 0502 6551. ठीक आहे, धन्यवाद दादा. दाता दाता दाखवून द्या.
45 सांगायला.
काय किंमत काय सांगायला याची?
45.
45 का? कामा किंमत गॅरंटी?
गॅरंटी 1 रुपयावर नाही.
हां.
फुल गॅरंटी. हे प्रकाश याचे दाखव. अशी तिकून इकडे पूर्ण जाऊन हे बी कामाला लावा.
कसं काय जाती?
पहा ना, अवधातच.
चार दात. अहो, कामा किंमत हां वरी करा.
दोनच दात.
हा बरं.
दोनच दात, दोन दात.
हां.
याचे 35 म्हणायला.
35 म्हणाले. कामा किंमत चालू आहे चांगलं.
नंबर आहे. अवताल चालू.
हां, हे जोडी आहे काही?
ती जोडी लावून पहा ही.
जोडी दाती कशी काय?
अवताल हाणलेल्या.
जोडी दाती कसं काय पण? दाती कसं काय?
एक अवताल आहे, एक दोन.
राहू दे, दाखवा ना काय. अवधा दोन दात नाही का?
हा, अवताल दोन दात.
कामाला चालू आहे. या जोडीची काय किंमत सांगायला लागली?
याचे 55 म्हणा.
55,000. बरं, समोर आहे काय?
नाही, एवढेच होता. इकले ना पाठ सहा इकले.
Mobile number?
या दानिश भाऊचा सांगा हो. याचा काय आलं? आपल्या टाकून 96 57 हो.
हां.
9657349792.
96573497
92.
काका, किती वेतातली म्हैस आहे?
ती समजा 6 लिटर दूध आता चालू आहे तिला, 8 पर्यंत जाऊ शकते.
हां हां हो. आणि किती वेत आहे हिचं?
तिचं दुसरं.
दुसरंच वेत आहे का?
हो.
सहा दात.
हा, ती आली समजा नेमकी,
हां हां, बरं.
पण 6 लिटर आता चीक आहे तिला, म्हणजे खिरस म्हणते त्याला, कच्चं दूध.
हो. हां
6 लिटर आहे, 3-3 लिटर पक्क.
6 लिटर, 3-3 लिटर पक्क. आणि दुसरी गोष्ट, आता वाढू शकते ती, म्हणजे ढेप गीप लावायला लागते ती चारा.
हां हां. आणि जातीत कोणती आहे ती?
ओरिजिनल गावरान.
ओरिजिनल गावरान आहे.
हो.
बरं, मग काय किंमत ठेवली तुम्ही आपल्या ती?
अशी किंमत आमची बाजाराची 90,000 रुपये आहे त्याची.
हां हां, बरं. मोबाईल नंबर आपला सांगता का?
घ्या ना.
हां, सांगा.
9011 2787 31.
9011 278731.
31.
ठीक आहे. या बाजारमध्ये तर कमी म्हशी आणल्या तुम्ही.
ते घरून निघले ना काही.
घरून विकल्या. घरी असते का आपल्याकडं?
हा, कास्तकार हो, घरी राहतेच आपल्या 10-12 म्हशी डेली राहते.
कधी आलं तर?
आता ते बाजाराच्या हिशोबाने आम्ही आणतो.
म्हणजे फोन करून समजा, फोन करून आलं तर भेटेल ना समजा असली तर?
हा, विषयच नाही, हे फोन करायचा.
या नंबरवर फोन करायचा.
हो, तुम्हाला या लागेल पहा, शुक्रवारला या.
आणि शुक्रवारी.
हो, 2-3 बाजाराची आम्ही म्हशी जमा घनसाळ, कार्ला देवस्थानच्या बाजूला.
आणि गाव कोणतं म्हणलं काका आपलं? धनसप. बरं बरं, पुसदवरून जवळच आहे नाही का?
हा, 7 किलोमीटर इथून.
बरं, ठीक आहे. ठीक आहे काका मग.
हो.
विशाल भाऊ, याला किती टाईम आहे म्हशीला या?
हो, बोला. 8-8 दिवस घेते दोन्ही पण.
हो का? किती वेळ चालल्या?
दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्यातले आहे का?
हो का? आणि मग काय किंमत होईल याची?
दोघीची सांगितली आपण 2-2.5 लाख रुपये.
जोडीचे 2.5 लाख रुपये नाही का? बरं, एक वेळ मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
8669785046.
8669785046. ठीक.